Swargate bus station गेले दोन दिवस अख्ख्या महाराष्ट्रात नाही देशभरात चर्चेत आहे आणि त्याचं मूळ कारण काय आहे तर इथे एका बसमध्ये बलात्कार झाला. आता माझ्यासोबत आणखी एक या वाहक आहेत, आत्ताच अगदी घडलेला प्रसंग सांगतो त्यांच्यासोबत, त्यांच्या तोंडूनच तुम्ही तो ऐका प्रसंग काय ते. ताई, तुम्ही एक्झॅक्टली किती वाजता इथे आला होता आणि काय झालं जर सांगा.
साडेआठ वाजता आली मी इथं.
हां, कोणत्या बसने आला?
माझी ऐंशी छप्पन गाडी होती.
हां,
मी तर आले आतमध्ये, आम्ही म्हणजे ड्रायव्हर एंट्री करायला गेले, मी वॉशरूमवरून येसतोपर्यंत बॅग गायब झाली.
तुम्ही जी बस घेऊन आला त्या बसमधली आहे?
हो, त्याच बॅ- बसमध्ये.
किती वर्ष तुम्ही इथं आहात सर्व्हिसमध्ये?
पंधरा वर्ष झाली.
पंधरा वर्ष सर्व्हिसमध्ये आहे. आणि कुठून कुठे जाणाऱ्या बसमध्ये होता तुम्ही?
मी आता परत कोरेगावला निघालेली गाडी रहिमतपूर मार्गे.
अहमदपूर कोरेगावला गाडी.
हां, आतमध्ये आत.
कुठे लावली ती बस? इथंच म्हणजे आतमध्ये तिथे त्या बाजूला, या इथून फलटणच्या गाड्या आता तिच्या पलीकडे त्या बाजूला.
हां, त्याच्या तिकडं पाठीमागे.
कालची घटना ताजी आहे. बरं, जो आरोपी आहे, म्हणजे मी मुद्दामून यांचा इंटरव्ह्यू करतोय की जो आरोपी आहे तो कोण आहे, तो पाकिटमार आहे, तो अशा चोऱ्या करतो. कालच्या प्रकरणातला जो आरोपी होता तो. आता अशी इथे बरीच लोक एस टी स्टँड असेल, रेल्वे स्टँड असेल, इथे फिरत असतात, पण आता त्या स्वतः गाडी घेऊन आल्या होत्या. आणि हे एक्झॅक्ट किती वाजता झाले बरं?
साडेआठ.
सकाळी साडेआठला. मग तुम्ही आता काय पोलीस कंप्लेंट केली इथं काय?
हां, नाही अजून. मी आता शोधते पहिले बॅग सापडते का म्हणून, बघते कुणाकडं ठेवले का इथं कंट्रोल केबिनला.
हा, पण आता काय चोरी झाली असती,
चोरीच जण.
सामान काय होतं?
माझा ट्रे बॉक्स आहे तीस हजारचा, त्यात पर्स आहे माझी.
पण मग तुम्ही ज्या ठिकाणी ते ठेवलं होतं त्या ठिकाणी पण तुम्ही नंतर पाहिलंय बसमध्ये.
हो हो, कात्रजला थांबले जाऊन.
बस आता कुठे गेली? आता पोलीस आहे तिथे, तुम्ही एकदा बोलून घ्या त्यांच्याशी.
नाही नाही, पण आता ते ह्याच्यात कॅमेऱ्यात दिसेल किती माणसं बाहेर आलेली. चार माणसं होती ती, त्यांनीच नेली असणार आहे, कारण त्यांच्याकडे भरपूर बॅगा होत्या.
चार माणसं होती, त्यांच्यातलंच एक कोणतरी असेल, त्यांच्यातलं एक कोणतरी असेलच तुम्हाला वाटतं. पण तिथे सीसीटीव्ही आहेत का इथं बस लावली तिथं?
तिकडं पलीकडे नाहीत मला वाटतं, आहेत का पलीकडं?
नाही, आता हे काय इथं वरतीच दिसतात फक्त, तिथं तर काही सीसीटीव्ही दिसत नाही अजून.
मग तीच की, मग तिकडचं कसं कळणार आता?
आगार प्रमुख कोण आहे, भेटला का तुम्ही?
ती तिकडं निघाले आता मी.
तिकडे चाललाय.
निळ्या कलरची बॅग आहे माझी साहेब.
पूर्ण नाव आपलं ताई?
सुप्रिया ज्योतिराम फाळके.
सुप्रिया फाळके या वाहक आहेत, कंडक्टर म्हणून काम करतात, पंधरा वर्ष सर्व्हिसमध्ये आहेत. इतकी सिक्युरिटी वाढली आहे स्थानकावरती, सगळं झालंय, पण घटना काय थांबत नाहीत बघा. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, मुंबई तकसाठी पुण्यावरून.